नमस्कार, वंदा आपुलकीच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी डाळीचे लाडू बनवणार आहेत. भाजकी डाळ दोन वाटी मी डाळ घेतली आहे. कढई आपण गरम करून घेऊया. गरम कढईत मी हे दोन वाटी डाळ भाजून घेऊ. हे लाडू करायचं कारण आमच्या भाऊजींना हे लाडू खाऊशी वाटले, तर चला ते म्हटले वहिनी काहीतरी नवीन करा वेगळं. तर म्हटलं चला, खूप दिवस झाले मी पण रेसिपीचे काही व्हिडिओ टाकले नाही, म्हणून आज आपण भाजका डाळीचे लाडू करूयात. आता मी ह्याला मीडियम दोन तीन मिनिटासाठी भाजून घेते छानपैकी.
जाऊ दे, हे असलं दुसऱ्याचं घरी बोलायला सगळं.
मीडियम गॅसवर मी ह्याला भाजून घेणार आहे.
चालतंय मग कर, मी करीत होते तुला निवांत.
डाळीचा वास येईपर्यंत आपण पाहूया, म्हणजे आपल्याला कळेल डाळीचा वास मारेल ना, म्हणजे भाजलेला, तर मग आपण बंद करूया गॅस. तब्येत वाढीसाठी हे लाडू म्हणतात खूप छान असतात, आमची भाऊजी असे म्हणतात. मग पाहूया आता त्यांना करून देऊया आपण हे लाडू. बघा आपली डाळ भाजून तयार आहे. मी गॅस बंद केलाय. कृषिकाला आमच्याला मोतीचूरचे लाडू खूप आवडतात, हो की नाही कृषिका?
कुणीतरी बघितलं
दोन वाटी डाळीसाठी मी दोन वाटी गूळ घेतला आहे. हा गूळ मी चिरून घेतला आहे. गूळ हा चिक्कीचा घेतला आहे, कारण हा चिकट असतो लवकर, म्हणजे छान लाडूला बी लागेल. आता परत मी कढई गरम करून ठेवते. त्याच्यात एक चम्मच आपण शुद्ध घी टाकूया, गावरान तूप. आपलं घी गरम झालं की मग आपण ह्याच्यात गूळ टाकूया. गुळाचा आपण व्यवस्थित पाक करून घेऊ. आपलं घी गरम झालं आहे, आपण ह्याच्यात आता गूळ टाकूया. एकसारखे आपण ह्याला हलवत राहू, म्हणजे आपला गूळ जळणार नाही, खाली लागणार नाही कढईला. बारीकच गॅसवर आपण गुळाचा पाक करून घेऊया. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते recipe चा, प्लीज सपोर्ट करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चा चांगले चार ते पाच मिनिटं लागतात आपल्याला गुळाचा पाक करण्यासाठी.
करायचं.
जास्त वेळ आपण गूळ शिजून नाही घ्यायचं बरं का, नाहीतर आपले लाडू कडक होतील. बघा थोडीशी उकळी आली की आपण गॅस बंद करूया. आपण पाण्यात टाकून पाहू शकता ह्याला.
हो असं.
झालं, आपला गूळ शिजलाय. आता आपण ह्याच्यात डाळ टाकूया सगळी. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
नाही लय दाट
आपण ह्याला आता दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे कसं लवकर गारही होईल. गार झालं की आपण लाडू वळूया याचे. हे अशी मी दुसऱ्या ताटात काढून घेतली आहे. आता थंड होऊन देऊया आपण. जर आपल्याला लाडू नसेल वळायचे तर आपण चिक्कीही करू शकता एकसारखी पसरून, आणि थोडं थंड झालं की मग कट करून घेऊ शकताय. लावून घेऊया आपण. बघा आता आमचे भाऊजी लाडू वळतायत मस्तपैकी. तुमची भाऊजी मदत करतात का सांगा बरं मला लाडू वळायला? म्हणतात ना ज्याला आवड असते ते वळतातच. बघा थोडंसं गरम आहे हा. असे मस्तपैकी छोटे छोटे लाडू वळून घेऊ आपण. थोडंसं कोमट असतानाच हे लाडू आम्ही वळून घेतलेत. बघा किती छान वळले आहेत भाऊजींनी. चला तर मग या लाडू खायला छान फुटाण्याचे डाळीचे लाडू म्हणतात, भाजक्या डाळीचे लाडू म्हणतात ह्याला.